काय चालू आहे इथे? थांबा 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 थांबा, एकदा बघू द्या एकदा काय करतात ते लोक तर. अरे वा, संत्र फेकतायत वाटतं. अरे दादा, का बरं फेकताय संत्रे?
हे
हॅलो,
फेका फेका.
नमस्कार. का हे फेकता का बरं तुम्ही संत्र, एवढे चांगले संत्र?
त्या उपरवाल्याची झाली ना कृपा. पाणीच पाणी, पाणीच पाणी सडून राहिले, मच्छर दुनिया भराचे.
उपरवाला म्हणजे
अजून एक संत्र्यापासून दुसरं सडते, चालू आहे फेकणं.
दादा कोणाचा आहे हा संत्रा?
हा माझाच आहे संत्रा. हो, वावरात होता. वावरात संत्र्याच्या झाडाखाली पडले आहेत संत्र, त्याच्यावर रोगराई वळून आली झाडावर अधिक.
हम्म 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 हम्म
ते माणसं मजुरानं वेचून आणले, ट्रॅक्टरच्यात आणले, आता नदीवर फेकून राहिलं.
हम्म. किती नुकसान झालं आतापर्यंत तुमचं?
पंधरा लाखाचं नुकसान आहे साहेब.
म्हणजे पूर्ण बगीचाच तुमचा हे झाला.
पूर्ण बगीचा गळून गेला आहे.
हे सगळे हे एवढे संत्रे तुम्ही नदीमध्ये टाकले सगळे सगळे?
हे सगळे नदी हे याच्या आहे ना रोगराई झाडावर येते आणि त्याच्या आहे ना अधिक रोग येतो, म्हणून ते फेकून देऊन राहिले.
हां, अच्छा. मग याला कोय कोणी हे नाही का, तुम्ही व्यापाऱ्याकडे किंवा कोणी अ, प- कोणाला देऊ शकत नाही का आता सध्या?
कोणी लेवाल नाही, व्यापारी नाही येऊन राहिला कोणी. संतर नाही राहिला साहेब झाडावर, संतर नाही राहिलं.
संत्र नाही राहिलेत. ओके. दादा, तुमचे एवढे संत्र आता हे गळाले किंवा खराब झाले, तर याच्यानंतर मग तुम्ही काय करणार आता? कसं काही अ, बाकी जे राहिलेले संत्रे ते अ, मार्केटमध्ये जातील का त्याचं असंच होईल त्याचं पण?
त्याचा आता काही भरोसा नाही आहे, आता पाऊस चालूच आहे.
हां, मग पाऊस चालू आहे तर मग काय करणार तुम्ही आता?
आमचा आता ते खपतीन नाही खपतीन हेही काही गॅरंटी नाही.
हम्म, हम्म. तुमचं दादा, तुमची तीच कंडिशन आहे का सगळी?
हो, सत्तर ऐंशी हजार रुपये एकरी खर्च आला.
अच्छा,
खर्च आल्यानंतर आता सात आठ हजार बनतील एकरी का नाही सांगत. शासनाकडून अशा बा एकरी पन्नास साठ हजार रुपये जर मिळाले आम्हाला एकरी, तर काही निदान आम्ही पुढचं आमचं उभं तरी करू.
बरं बरं. हां हां. हम्म, हम्म, हम्म.
नाही तर पुढे आता आम्हाला संत्र तो तोडाची व्यवस्था नाही आहे आमच्याजवळ. म्हणजे शेताच्या बाहेर बा तो संत्राच काढून फेकायचा आता पूर्ण, याची सोय नाही आहे.
हां हां. म्हणजे हे जे ट्रॅक्टर वगैरे तुम्ही आणणं लावलं तर हे पण म्हणजे लोकांना मजूर लावून करणार?
हे आम्ही दहा शेतकरी मिळून केलं, कारण
पाच सहा
हां
आमची एवढी ताकद नाही राहिली आता.
कास्तकार मिळून.
दहा शेतकरी म्हणून एक ट्रॅक्टर केलं आणि त्या ट्रॅक्टरलाच प्रत्येकाचे दहा वीस कॅरेट घरच्या घरी लेकरं बाहेर नेणं आहे आणि वेचणं आहे आणि ते बाहेर फेकून देणं आहे.
हां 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 हां. अच्छा.
तर पाणीच पाणी आहे ना बा वावरात.
आणि म्हणजे पावसा हे पावसामुळंच नुकसान झालं सगळं सगळं.
हा हा
झाडाला
हा, पाऊस पाऊस
पावसामुळे
संतर नाही राहिलं साहेब, झाडाला संतर नाही राहिलं.
एवढाला पाणी आहे टोंगे टोंगे संत्रात.
मग ठीक आहे.
सर.
तर दादा, आता मला सांगा की बुवा म्हणजे संत्र्याचं जे काही आहे आता, म्हणजे जे जे सेलिंग आहे किंवा व्यापारी वर्ग येतो संत्रा घ्यायला, तर ते म्हणजे व्यापारी येतात का बंद झालेत आता घेण्यासाठी?
आता या व्यक्तीचा चार लाख पंच्याहत्तर हजारात मागितला. हा मोठा खुश होता पंधरा दिवसाच्या आधी.
हां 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 हां.
मग आपले स्वप्न पाहिले, आता हे करू ते करू. पण आता अशी जी कंडिशन आहे, त्याच्या बगीचे चाळीस हजारात मागितला व्यापाऱ्याने.
अच्छा.
त्याला म्हटलं या पद्धतीनं देऊन दे, चाळीस हजार भेटते त्याच्यातच आपलं भलं होईल.
म्हणजे एवढं मोठं नुकसान आज आजकाल झालं झालं म्हणजे.
नुकसान म्हणजे सांगूच नका, अशी परिस्थिती काय पुलावून उड्या मारून द्यावं.
अरे ओके.
आम्ही मुख्यमंत्री महोदयांना एवढंच विनंती आहे की येणाऱ्या काळात बा जर आम्हाला उभं करायचं असेल, जशा पंजाबच्या सरकारनं एकरी वीस हजार पन्नास हजार रुपये कबूल केले, ते स्टेट आपल्यापेक्षा खूप कमजोर आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आपण पूर्ण भारतात आपलं प्रगतशील महाराष्ट्र आहे, आपली जी डी पी वगैरे जे आहे एक नंबरवर आहे.
बरोबर. हां.
त्या उद्देशानं आपल्याला एकरी पन्नास हजार रुपये दिले तर हे शेतकरी डबल आम्ही उठून उभे होऊ, नाही तर आम्हाला म्हणजे मरणाशिवाय पर्याय नाही आहे, नाही तर मग मारल्याशिवाय पर्याय नाही आहे.
राईट.
बस
हे संदर्भ साहेब, तुम्ही हे संदर्भ आहे, काय करणार आहे याचा का शेतकरी?
नक्कीच.
हे संदर्भ आहे, काय करणार आहे याचा शेतकरी?
कोण घेणार आहे विकत?
आम्ही आता रस्त्यावर उतरतो आता भाऊ, आम्ही हायवे रोडवर झोपतो आता. हे पैसे जर हा.
आता आम्हाला घुसून मारायचा नाही तर इथून उड्या मारायचा पर्याय राहिलेला.
हे आता हे संतर कोणत्या मंत्र्याच्या घरासमोर नेऊन टाका हे सांगा ना.
कृषी मंत्री पडला तिकडे, तो त्याच्याच तिकडचं नाही पोंदरा, तर आमचं काय पाहणार आहे? एक तर विदर्भाचा कोणी वाली नाही, म्हणाले मुख्यमंत्री आहे विदर्भाचा, पण काही नाही आहे, परिस्थिती लय नाजूक आहे आमची.
हे संदर्भ आहे, काय काय होणार आहे संत्र्याचं?
आता संत्र्यानं हायवे बंद करणार आम्ही, ट्रकच्या ट्रक झाल्या लेकरा असेल उचलाले नेऊ आणि रस्ते बंद करून टाकू, विषय संपला आता.
या संत्र्याचं करावं काय करावं काय मी याचं सांगा आता आम्हाला. याले लेवाल नाही कोणी गळून राहिले संतर. या संत्र्याचं काय करावं मी?
तिकून तिकून
सांगा. हे काय संतर?
सरकारनं जर नाही घेतलं तर सात तहसीलदाराच्या गाड्या ऑफिस समोर जर पुरा ट्रकने उलटा केला तर शेतकऱ्याची अवलाद नाही आम्ही.
सरकार झोपलं काय म्हणा.
हे घे ना तिकून कर ना, खाली तिकडले
येते
तिकून घे ना इकडे.
हे संतर.
माझ्याही मॅच केलं. याने.